अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी एक फेब्रुवारीला संसदेत अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये कृषी क्षेत्रासाठी देखील काही महत्त्वाच्या घोषणा केल्या गेल्या आहे. यामध्ये किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखावरून पाच लाखांवर केली आहे. तसंच पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, त्याचबरोबर फळं आणि भाजी उत्पादकांसाठी देखील विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी केली आहे. अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी केलेल्या महत्त्वाच्या दहा घोषणांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. केंद्र सरकारच्या नव्या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी केलेली पहिली घोषणा आहे किसान क्रेडिट कार्ड संदर्भातील. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्यात आली आहे. तीन लाखावरून किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता पाच लाखापर्यंत करण्यात आली आहे. याशिवाय युरिया निर्मित आत्मनिर्भरता आणण्यासाठी ईशान्य भारतात तीन कारखाने निर्माण करण्यात येणार आहे. याची मर्यादा ही बारा पॉईंट सात लाख मेट्रिक टन असणार आहे. सोबतच पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा देखील अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी केली आहे. राज्याच्या सहाय्याने ही योजना राबवण्यात येणार आहे. यामध्ये शंभर जिल्ह्यांवर विशेष लक्ष देण्यात येईल. एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. शिवाय डाळींसाठी सहा वर्षांसाठी आत्मनिर्भरता योजना लागू करण्यात येणार असल्याचं अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी सांगितलं आहे. फळभाजी उत्पादकांसाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा देखील अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी केली आहे. विशेष म्हणजे बिहारमध्ये मकाना बोर्डची स्थापना आता करण्यात येणार आहे. ही घोषणा देखील अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी केली आहे. अंदमान आणि निकोबार लक्षद्वीप बेटांवरती लक्ष केंद्रित करून समुद्रातून मासेमारीची शाश्वत संकलन करण्यात येणार असल्याची घोषणा Nirmala Sitaraman यांनी केली आहे. शिवाय कापूस उत्पादकांसाठी पाच वर्षाचे अभियान जाहीर करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा देखील अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. यासाठी कापसाच्या विविध जाती विकसित करणार तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कापूस उत्पादकाला जोड देणार असं देखील यावेळेस सांगण्यात आलं आहे. विशेष म्हणजे कृषी क्षेत्र आत्मनिर्भरतेकडे नेण्यासाठी विशेष लक्ष देणार असल्याचं अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी यावेळेस सांगितलं. आणि त्याचबरोबर निर्यात करणाऱ्या एम एस एम ईला वीस कोटीपर्यंतचं मुदत कर्ज देण्यात येणार असल्याची घोषणा अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात विविध क्षेत्रांसाठी त्यांनी घोषणा केल्या आहे. विशेषतः शेती क्षेत्रासाठी या अर्थसंकल्पात नेमक्या काय घोषणा होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. त्याचं उत्तर आता सगळ्यांना मिळालं आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी आखलेल्या योजनेबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.